नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी निकिता आणि माझ्या Nikita Khairnar या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण बघूया एक छानसा व्हिडिओ ज्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने एकदम प्युअर शुद्ध हळद कशी बनवायची ते. त्यासाठी लागणार आहे आपल्याला फक्त आणि फक्त हळकुंड. काय होतं, आपण मार्केटमधून हळद विकत घेतली तर त्यात रंग मिक्स केलेला असतो, तो ऑर्गॅनिक कलर नसतो. शिवाय अजूनही काही भेसळयुक्त पदार्थ त्यात यूज केलेले असू शकतात. त्यामुळे हळद ही नेहमी घरी बनवावी आणि त्याची अतिशय सोपी पद्धत आहे, त्याला फारसे कष्ट लागत नाही. त्यामुळे हळद मी तर म्हणेन प्रत्येकाने हळद ही अगदी शुद्ध हळद पाहिजे असेल प्रत्येकाला तर ती आपल्या आपल्या घरीच बनवावी. इथे मी काही हळकुंड मार्केटमधून विकत घेतले आहेत. कुठल्याही मोठ्या किराणा दुकानात हळकुंड सहज मिळतं. हळकुंड घेताना ते थोडे मोठ्या आकाराचे घ्यावेत म्हणजे हळद चांगली पडते. हे हळकुंड विकत आणल्यानंतर आपल्याला ते घरी 2-3 पाण्यांनी अगदी स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, कारण दुकानांमध्ये आपल्याला माहीत आहे वस्तू ह्या उघड्याच ठेवलेल्या असतात, पाली किंवा इतर किड्यांपासून त्यांना धोका असतो. म्हणून आपण कुठलाही वस्तू शक्यतो जी वस्तू धुवू शकतो ती घरी आणून व्यवस्थित धुवून घ्यावी. हळकुंड धुवून झाल्यानंतर मी गॅसवर एका पातेल्यात पाणी तापवायला ठेवलं आहे. ह्या पाण्याला छान खळखळून उकळी आलेली आहे. एकदा की छान खळखळून उकळी आली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि या उकळत्या पाण्यातच आपल्याला सर्व हळकुंड टाकायचे आहे. हळकुंड किती घ्यायचे हे तुमच्या मनावर आहे. तुम्हाला किती किलोची हळद लागते, 1 किलो, अर्धा किलो वर्षाला. आपण या पद्धतीने जी हळद बनवणार आहोत ना ती 2 वर्ष सहज टिकते. त्यामुळे तुम्हाला गरजेनुसार तुम्ही हळकुंड किलो 2 किलो विकत आणू शकतात. आता हा गॅस आपण बंद करून टाकूया आणि ह्या पातेल्यातच गरम पाण्यात ही हळद आपण रात्रभर ठेवणार आहे. हळद रात्रभर ठेवल्याने गरम पाण्यात हळकुंड रात्रभर ठेवल्याने गरम पाण्यात हे हळकुंड छान भिजेल आणि मग सकाळी ते टम्म फुगलेले असेल. रात्रभर पाण्यात आपल्याला हे हळकुंड झाकण ठेवून एका साईडला ठेवून द्यायचे आहे. आणि आता सकाळी उठल्यानंतर बघा किती छान अगदी टम्म हळकुंड फुगलेला आहे. एक हळकुंडाचा जवळजवळ दुप्पट ते तिप्पट आकार तयार झालेला आहे. इतके छान हळकुंड फुगल्यामुळे त्याची हळदसुद्धा खूप छान, खूप जास्त पडेल आणि कलरही छान येईल. आता आपल्याला या गरम पाणी तर गार झालेलं आहेच, या गार पाण्यातून हे हळकुंड बाहेर काढून घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला चाकूच्या साहाय्याने कट करायचे आहेत किंवा आपल्याकडे खलबत्ता असेल तर त्या बत्त्याच्या साहाय्याने ते फोडून घ्यायचे आहे. हे फोडायला किंवा चाकूने कापायला अगदी सोपे आहेत, कारण ते रात्रभर हे हळकुंड भिजलेले आहेत, ते मऊ झालेले आहेत, त्यामुळे चाकूने कापणेही सोपे आहे किंवा बत्त्याच्या सहाय्याने फोडणेसुद्धा सोपे आहे. एकदा सर्व हळकुंड पाण्यातून गरम पाणी थंड जे झालेलं आहे त्यातून बाहेर काढल्यानंतर आपण ते आता कट करायला स्टार्ट करूया. आता बघा तुम्ही चाकूच्या सहाय्याने अगदी इझिली ते कट होतात. कुठलाही हळकुंड कट करायला जास्त कष्ट पडत नाहीत. सर्व हळकुंड असेच बारीक बारीक तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. तुकडे करून झाल्यानंतर हे हळकुंड आपल्याला उन्हामध्ये 2 ते 3 दिवस छानपैकी वाळवायचे आहेत. सर्व हळकुंड व्यवस्थित वाळल्यानंतरच आपल्याला या हळकुंडापासून हळद पावडर बनवायची आहे. आता इथे मी सर्व हळकुंडचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि उन्हामध्ये हे हळकुंड मी 2 ते 3 दिवस वाळवून घेतले आहेत. 2 ते 3 दिवस ऊन देणं खूप गरजेचं आहे. एका दिवसात हळकुंड पूर्णपणे वाळत नाही आणि पूर्ण वाळलं नाही तर त्यापासून तयार हळद पावडर लवकर तयार होणार नाही आणि तयार झाली तरी ती वर्षभर 2 वर्ष अजिबात टिकणार नाही. ही महत्त्वाची काळजी इथे घ्यायची आहे की हळकुंड 2 ते 3 दिवस तापत्या उन्हात, गरम उन्हात आपल्याला वाळवायचे आहेत. हे हळकुंड वाळून माझे तयार झालेले आहेत. याच्यानंतर हे हळकुंड आपण घरच्या घरी मिक्सरमध्ये बारीक करू शकतो किंवा कांडप मशीनमधूनही बारीक करून आणू शकतो. गिरणीतूनही ज्याला शक्य आहे तो बारीक करून आणू शकतो, पण गिरणीपेक्षा आणि मिक्सरपेक्षा कांडप मशीन कधीही योग्य, कारण कांडप मशीनमध्ये कुठलाही मसाला म्हणा, हळद म्हणा, हळकुंड म्हणा, ते व्यवस्थित कुटून निघतं आणि त्याच्यामुळे त्याला नैसर्गिक पद्धतीची जी चव आहे ती त्यात छान उतरते आणि कुठल्याही हळदीला असेल किंवा मसाल्याला असेल ही चव अजूनच वाढते, स्वाद वाढतो. म्हणून मी तर प्रिफर करेल की कांडप मशीनमधून हळद दळून हळकुंड दळून आणलं तर ते कधीही उत्तम आहे. जर कांडप मशीन जवळपास नसेल तर गिरणीचा वापर करू शकता आणि तेही नसेल तर घरातच आपण मिक्सरमध्ये देखील हळकुंड बारीक करू शकतो. फक्त इथे एकच काळजी घ्यायची आहे, एखादा हळकुंड जर भिजलेला नसेल तर मिक्सरचं पातं हे तुटू शकतं, ब्लेड तुटू शकतं, तेव्हा ती काळजी मिक्सरमध्ये हळकुंड बारीक करताना आपल्याला तेवढी घ्यायची आहे. आता मी दळून आणलेली ही हळद तुम्ही बघू शकता किती सुंदर या हळदीला कलर आहे आणि पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने आपण बनवली आहे. तुम्हाला जसं मी सांगितलं की यात कुठलाही आर्टिफिशियल कलर नाही, काहीही एक्स्ट्रा टाकलेलं नाही. बाजारात जसं भेसळयुक्त हळद मिळते तसं यामध्ये काही नाही, अगदी प्युअर हळद अशी तयार झाली. आणि घरगुती पद्धतीने तयार केलेल्या हळदीपासून ज्या भाज्या आपण बनवतो त्यांची चव मार्केटमधून आणलेल्या हळदीपेक्षा नक्कीच चांगली असते. ही हळद टिकवण्यासाठी आपल्याला एखाद्या काचेच्या बरणीत घट्ट झाकण लावून ही हळद भरून ठेवायची आहे किंवा एखाद्या हवाबंद डब्यात ठेवली तरीही चालेल. फक्त 2 वर्ष हळद टिकवण्यासाठी किंवा 1 वर्ष हळद टिकवण्यासाठी एकच काळजी घ्यायची आहे की आपण ओले हात या हळदीला लागता कामा नये किंवा ओला चमचा देखील आपण कधीही वापरायचा नाही आहे. अगदी कोरड्या चमच्यानेच या हळदीचा आपण वापर करायचा आहे. अशी काळजी घेतली तर 2 वर्ष हळदीला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही आणि अगदी आहे तशी नैसर्गिक नॅचरल प्युअर हळद आपल्याला 2 वर्ष टिकवता येते आणि वापरता देखील येते.
तर मित्रमैत्रिणींनो, आजचा हा सुंदर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूरक छान छान व्हिडिओंसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला कुणालाही याबद्दल काही क्वेश्चन असेल तर मला कमेंट करा. भेटू पुन्हा नव्या व्हिडिओ. मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.